माझ्या कवितेचं शीर्षक आहे तशी तू आवडतेस. प्रेम कविता आहे, सादर करतात धनाजी जनार्दन बुटेरे. तशी तू आवडतेस. तशी तू आवडतेस पण साला सांगताच येत नाही. नशीब पण असं ना तुला ते अलगद देत नाही. तशी तू आवडतेस पण साला सांगताच येत नाही. नशीब पण असं ना तुला ते अलगद देत नाही. फक्त आठवण येते तुझी, तू साली येत नाही. फक्त आठवण येते तुझी, तू साली येत नाही. स्वप्नात मात्र येते, जाता जात नाही. स्वप्नात मात्र येते, जाता जात नाही. तशी तू आवडतेस पण साला सांगताच येत नाही. नक्षत्रासारखी पोर तू, नक्षत्रासारखी पोर तू, चंद्राची कोर तू, साली रात्र रात्र जागवते, भेट मात्र होत नाही. साली रात्र रात्र जागवते, भेट मात्र होत नाही. तशी तू आवडतेस पण साला सांगताच येत नाही. समोर तू येते तू, समोर येते तू, मी साला पाहत राहतो. समोर येते तू, मी साला पाहत राहतो. शब्दच फुटत नाही ग, ओढ तुझी हटत नाही. शब्द फुटत नाही, ओढ तुझी हटत नाही, ओढ तुझी हटत नाही. प्रेमाचा वारा साला गावात माझ्या वाहत नाही. तशी तू आवडतेस ग पण साला सांगताच येत नाही. केळीचं अंग तुझं गोंदनबाई हात, केळीचं अंग तुझं गोंदणबाई हात, वेड लावी जीवा तुझ्या कंचुकीची गाठ, वेड लावी जीवा तुझ्या कंचुकीची गाठ. तू पण साली अशी ना हातात हात घेत नाही. तू पण साली अशी ना हातात हात घेत नाही. तशी तू आवडतेस पण साला सांगताच येत नाही. नशीब पण असं ना तुला ते अलगद देत नाही. तशी तू आवडतेस पण साला सांगताच येत नाही. पण साला सांगताच येत नाही.